News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
बातमी देहूरोड शहराचे माजी अध्यक्ष उद्धव ठाकरे गट भरत नायडू यांच्या घरी सालाबादप्रमाणे याही वर्षी सुंदर असा देखावा हिमालय पर्वत हे दाखवण्यात आलेला आहे. भरत नायडू यांच्या बत्तीस वर्ष सालापासून गणेशोत्सव साजरा करत आहेत व सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात त्यांनी आपल्या घरी स्थापना केली आहे. यावेळी त्यांच्या विनंतीस मान्य देऊन अनेक मान्यवर भरत नायडू यांच्या घरी येऊन गणेशाच्या मूर्तीचं दर्शन घेतले, तसेच आरतीही केली. यामध्ये काँग्रेसचे अध्यक्ष व माजी नगरसेवक हाजी मलंग मारू, मक्तू गुफा गफूरभाई शेख, विकी कोचर, आशिष बन्सल, अमोल व्यवहारे, रमेश जाधव, अमोल काकडे, विलास हिंगोली, राजू सिंगल इत्यादी मान्यवर या ठिकाणी देहुरोड शहराचे माजी अध्यक्ष शिवसेना गटाचे भरत नायडू यांच्या घरी आरतीसाठी उपस्थित होते. यावेळी भरत नायडू यांच्या घरातील त्यांच्या सूनबाई तसेच मुलगा व त्यांची मंडळी यांनी खूप चांगला देखावा या ठिकाणी कैलास पर्वतचा उभा केलेला आहे. अतिशय सुंदर असा देखावा यावेळेस भरत नायडू यांच्या घरच्यांनी व त्यांच्या सूनबाई व मुलं यांनी केलेली आहे. त्यांचं सर्वत्र कौतुक केलेलं आहे. तरी त्यांच्या राहणाऱ्या सोसायटीमध्ये सर्व रहिवासी या ठिकाणी उपस्थित होते. लहान चिल्ली पिल्ला चिलबिल पाहुणेही मोठ्या उत्साहात या ठिकाणी गणेशाच्या आरतीसाठी उपस्थित होते. सर्वांना महाप्रसाद भरत नायडू यांच्याकडून देण्यात आला. भरत नायडू हे देहुरोड शहरामध्ये अनेक चांगल्या प्रकारे काम करत आहेत. ते देहुरोड शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुखही राहिले. त्यांनी अनेक चांगली कामं, धार्मिक कामंही केलेली आहेत. त्यांच्या कामाची पावती आज अनेक मान्यवर देहुरोड शहराचे अध्यक्ष नसतानाही त्यांच्या घरी उपस्थित होते. माजी अध्यक्ष देहुरोड शहर उद्धव ठाकरे गट भरत नायडू यांना महाराष्ट्र न्यूज के नाईन च्या वतीनं डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्यात. सर्व गणेश भक्तांना न्यूज महाराष्ट्र के नाईनच्या वतीनं गणेशोत्सवाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा मुख्य संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे व त्यांच्या सहकार्यवासियांकडून पिंपरी चिंचवड वासियांना देण्यात आल्या.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.